मी जे काही फ्रॉकबद्दल काय ह्याच्याबद्दल डिटेल माहिती दिली होती त्याच्या व्हायचं हे एवढंच उंची घ्यायचं आहे. मी उत्तर तुम्हाला दिले, कधीतरी मी बघते. खूप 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 धन्यवाद. मी मापं घेते, प्रत्यक्षात असेल तर प्रत्यक्षात खूप स्वस्त असेल, हजार रुपयाची साडी असेल तर. आता ह्याच्यातले मेसेज मी तुम्हाला दाखवतो, अळस झटका, नाहीतर तुम्ही त्यानुसारच तुमच्याकडे प्लीज व्हिडिओ टाकते तर पाहत जा. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचा मनापासून स्वागत आहे. बऱ्याच जणांचे प्रश्न आलेत, त्याचे मी आज उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सगळ्यात आधी मी घेते, मी जे काही फ्रॉकबद्दल ते दिलं होतं त्याच्या व्हिडिओवरती बरेचसे कमेंट आहेत, जे बऱ्याच जणांनी काय काय विचारलं, मी आता ते आधी काढते आणि मग तुम्हाला सांगते, कारण त्याला खूप छान रिप्लाय आला. मला वाटतं त्याला व्ह्यूज पण चांगले गेलेत, म्हणजे बऱ्याच जणांनी पाहिले मी केलेला व्हिडिओ सार्थकी लागला असं मला वाटतं. कारण खास मी इतक्या जणांचे व्हॉट्सअपवरती प्रश्न होते, म्हणजे आपण विचारूया. हा ह्या फ्रॉकची शिलाई, ह्या फ्रॉकची शिलाई, साडीचं हे किती आहे ह्याच्याबद्दल डिटेल माहिती दिली होती. त्याचे बरेचसे प्रश्न आले ज्याचे मी उत्तर मला वाटतं मी दिलेत, तरीही मी हे करते. मला शिलाई येते पण मापं घेता येत नाहीत. मला माझ्या भाची भाचीसाठी फ्रॉक शिवायचे, ती अकरा वर्षाची आहे. तर त्यांनी हे विचारलं आहे, तर अकरा वर्षाची आहे तर अंदाजे तुम्ही मापं तुम्हाला हवे असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, मग मी अंदाजे मापे सांगेन. नाहीतर तुम्ही काय करायचं, ते जी भाची आहे तिचं फक्त इथून जिथपर्यंत फ्रॉक शिवायचं ती उंची घ्या. साधं सिंपल सांगते मी तुम्हाला, इथून जिथपर्यंत फ्रॉक शिवायचं हे एवढंच उंची घ्यायचं आहे, तर ह्याच्यात खूप काही अवघड नाही. आणि शोल्डर घ्यायचं, मी जसं शिवलं आहे त्याचप्रमाणे शिवू शकता. हे शोल्डरचं माप घ्यायचं. त्यानंतर छाती, म्हणजे ह्या इथून जो आहे तो वेगळा येतो आणि इथून जो येतो हा बसचा भाग, हा छाती, असे दोन भाग घ्यायचा आणि कमर घ्या, आणि कमरपासून इथून जी उंची लागते ती तेवढी, आणि तसंच आहे त्याचं. आणि हात लावायचे असतील तर साधं आहे मापं घ्यायचं, सरळ उंची घ्यायचं, छाती घ्यायचं, कमर घ्यायचं, कमरची उंची घ्यायचं, शोल्डर घ्यायचं आणि मुंडाकट घ्यायचं. आणि बरेच व्हिडिओ आहेत मी टाकलेले सुद्धा, पहिले सुरुवातीचे एक वर्षभर मी जे फक्त माझा चेहरा ते कुठंच दिसला नाही, ते व्हिडिओ पहा, चांगला तुमचा बेसिक कोर्स होऊन जाईल. तर तुमच्या प्रश्नाचं मी उत्तर दिलं. आणि अकरा वर्षाची मुलगी असेल तिच्या हाईटनुसार माप त्याच्या निघतील. आता हा अठ्ठावीस इंचाचा काहीतरी तो फ्रॉक आहे मी शिवलेला, तो पाच सहा वर्षाच्या मुलीचा आहे, तर अंदाजे तिचं तीस बत्तीस उंची निघू शकते. हां, आणि छाती तुम्ही तिचं आता तब्येत कशी त्याच्यावरून तीस घ्या हां माझ्या ह्याच्याने. आणि कमरे कमरघेर अठ्ठावीस, शोल्डर जे आहे तेरा तेरा ते बस होते, आणि मुंडाकट तुम्ही पाच घेऊ शकता. हे मी अंदाजे मापं सांगितले. आणि कमर उंची जी आहे ती अंदाजे मला वाटतं तेरा बस होईल किंवा बारा, हां हे असं सांगितलं. तर तुमच्या प्रश्नाचं मी त्याच्यामध्ये लिहिले होते की ह्या ह्या विषयावर सविस्तर व्हिडिओ बनवते, म्हणजे मी उत्तर तुम्हाला दिले. कधीतरी मी प्रत्यक्षात कुणाचं तर मापं घेतानाचा तो व्हिडिओ करा. खूप सुंदर सांगितलं आहे मावशी तुम्ही, धन्यवाद. कोण आहे मला काय हे नाव ह्याच्यामध्ये लक्षात येत नाही. जी कोणी आहे छोटी आहे आणि मावशी म्हणून ती मला हे करते, म्हणजे बोलते ती व्हिडिओ दरम्यान. तर इतकं छान वाटतंय की मुलीसुद्धा शिकतात आणि त्यांना त्याचा काहीतरी फायदा होतो, त्याबद्दल खरंच खूप छान वाटतं. कारण खूप जण कमेंटमध्ये कधीच नाही, व्हॉट्सअपवरती खूप प्रश्न येतात, म्हणून म्हणले सविस्तर व्हिडिओ करूया आणि तसं केला. खूप छान सांगितलं ताई, धन्यवाद. तुमचेही धन्यवाद, कारण तुम्ही व्हिडिओ पाहता म्हणून मी हे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा एक मार्ग आहे, मी पोहोचवते आणि ते तुम्ही तुमच्या कामामध्ये ते वापरलं तर तुमचा फायदाच होणार आहे, तुमच्या शिवणमध्ये तुमची प्रगती होणार आहे आणि तुम्हाला जे म्हणजे शिलाईचं काम करायचं ते होईल आणि तुम्हाला दोन पैसे कमवायचे क कमवायचे असतात ते सुद्धा तुम्हाला एक मार्ग मिळेल. खूपच छान माहिती सांगितली ताई तुम्ही, मला खूप आवडलं तुम आवडले तुमचे व्हिडिओ मी बघते. खूप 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 धन्यवाद. कारण बिलकुल अगर मी केलेल्या व्हिडिओला रिप्लाय नाही आला ना, मला खूप हे वाटतं. शिलाईचं त्याच्यात खूप मेहनत असते. त्यानंतर खूपच माहि खूप छान माहिती दिली ताई, धन्यवाद तुमचेही. त्याच्यानंतर मापं कसे घेता की घ्यायचे असं, तर ऑनलाईनचं विचारताय की का मला मी मला ते प्रश्नच कळलं नाही मापं कसं घेता. ऑनलाईन मला जेव्हा ऑर्डर देतात तर मी त्यांना सांगते तुमच्या टेलरांकडून मापं पाठवून द्या, नसेल तर तुमच्याकडे टेप असेल तर टेप तुम्ही घ्या आणि मी व्हिडिओ कॉल करते आणि मापं घेते. बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं मी, तर तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. फॅन बंद केले, मला गरम होते, पण मला हा व्हिडिओ पूर्ण करायचाच आहे कुठल्याच परिस्थितीत. तर तुम्ही ते मापं तुम्ही स्वतः घेऊ शकता, म्हणजे त्यांना सांगायचं उंची सांगा, काही जास्त लागत नाही, उंची, छाती, शोल्डर, मुंडा कट, गळा आपल्या अंदाजाने शिवू ठेवू शकतो, छातीचं एवढं. आणि जे माझ्याकडे वन पीस पाठवतात, साड्या पाठवतात, त्याच्यासोबत ते एखादा टॉप पाठवतात, मी त्यानुसार मी त्यांचे शिवते आणि मापं घेते. प्रत्यक्षात असेल तर प्रत्यक्षात ये. आणि एक अंदाज येतो वयानुसार, पण कुणाकुणाची तब्येत जास्त कमी असते, मी अंदाजाने शिवते, ते माझ्या मापानुसार शिवते. पण अगर कस्टमरचे असतील तर मला ते कस्टमाइज करून त्यांच्याच मापाचे शिवले तर त्यांनाही त्रास होत नाही, मलाही छान वाटतं, कारण ते छान दिसलं तरच आपल्याकडे म्हणजे कामं येतात शिलाईचे. ताई मला ऑर्डर करायचं आहे, कसं करायचं? ऑर्डर करायचं असेल तर माझा नंबर आहे nine four double two triple six five three झिरोवरती तुम्ही कॉल करू शकता. मी फोन उचलला नाही तर व्हॉट्सअपवरती एक मेसेज तुम्ही टाका, मी त्या मेसेजला रिप्लाय देईल आणि मी तुमचे जे काही ऑर्डर असेल, तुमचं जसं डिझाईन हवं असेल त्यानुसार मी तुम्हाला बनवून देते.
हां, ह्याच्यामध्ये अजून एक लिहिले, मी तर तीनशे रुपयाला घेतले, घेऊ शकले तुम्ही, घेतलेही असते. बल्कमध्ये खूप असतील किंवा कुठं कुठं तुम्हाला कमीमध्येही भेटत असतील. हे फ्रॉक जे आहेत ज्याबद्दल मी बोलते, तो फ्रॉक आता इथे नाही आहे माझ्याकडे, मी दाखवलं असतं. कारण कपड्याच्या क्वालिटीवरती, घेरवरती आहे, अस्तर पूर्ण वापरतात का, कवर करतात का हे तुम्ही पहा. कारण कपडा खूप स्वस्त असेल, हजार रुपयाची साडी असेल तर तीनशेला कोणीही तुम्हाला देईल, पण साडीच हजार अडीच हजाराचे असेल तर ते तीनशेला बसणं अशक्य आहे. घेर भरपूर आहे. तुम्ही त्या फ्रॉकची क्वालिटी पहा, त्याची बॉर्डर पहा, त्यानुसार तुम्ही, तुमच्याबद्दल मला काहीच तक्रार नाही आहे, पण भेटतंय. पण तुम्ही हे सुचवलं हे मलाही आवडलं, कारण सहा साडेसहाशे आणि तीनशेमध्ये निम्म्या किमतीपेक्षा फरक पडतो. तर तसेही मी शिवून देते, तसे साधे साधारण कपड्याचे असतात ते शिवते, तेही चांगले टेकायला असतात. त्यानंतर अस्तर कोणता वापरतात आहे, अस्तर मी प्युअर कॉटन वापरते. प्युअर कॉटन जो धुतल्यानंतर म्हणजे गरम होत नाही. मुलांसाठी तर आवर्जून मी कॉटन वापरते, जे ब्लाऊजमध्ये वापरते. कॉटनमध्ये पण अस्तरमध्ये दोन तीन प्रतीचे क्वालिटीचे असतात. जर आपण चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं म्हणजे चांगले अस्तर टिकते. असं मांजरपाट जिळजिळ खूप पातळ असलेलं अस्तर अस्तर वापरू नका. हां, मी त्याच्यामध्ये एक हे केलं होते की मी इतके व्हिडिओ मेहनत करून टाकते, तुम्ही पाहत नसतील तर मी टाकणार नाही शिलाई कटिंगचे व्हिडिओ. तर टाका ताई, आम्ही स्टिच शिक शिकत आहोत तुमचे तुमच्यामुळे, टाका प्लीज. तर व्हिडिओ मी शक्यतो आता टाका लागले, जसं जमते तसं अकरा वाजता किंवा अकरा ते बाराच्या दरम्यान सकाळी एक दिवस आड टाकते किंवा शिलाईबद्दलचे जे काही आहे माहिती देते. संध्याकाळचे टाक शॉर्ट व्हिडिओ मी सकाळी आणि रात्रीचे एक टाकते, कारण का शॉर्ट व्हिडिओ टाकल्यानंतरच लोकांपर्यंत पोचतोय आणि त्याच्यामुळे ऑर्डर येतात, पटकन लोकं पाहतात. एवढं मोठं व्हिडिओ पाहायला कधी कधी कोणाला वेळ नसतो. तर मी कटिंगचे शिलाईचं जसं जमतं तसं वीस बावीस तेवीस पंचवीसच लोकं बघतात, खूप वाईट वाटतं मला, पण का म्हणले चला तुमच्या ह्याच्यामुळे मी ते कंटिन्यू करत आहे. तर एवढे हे कमेंट खालचे प्रश्न आहेत, कारण मी बऱ्याचदा आत्ता मी सांगितलं होतं की तुम्ही व्हॉट्सअपवरती विचारलं तर मी कमे मी उत्तर देणार नाही, मी कमेंटमध्ये विचारलं तरच उत्तर देईन. पण व्हॉट्सअपमध्ये पण दुसरा एक फोन आहे माझा, त्याच्यातही बरेचसे प्रश्न आलेत, मी बघते किती वाजले ते पाहायला लागले. एक एक जण नाही हे करत, तर मी म्हणले ठीक आहे, तर नाही तर नाही बाबा, चला जसं असेल तसं. एक दोघांना मला मेसेज करायचा अर्जंट आहे, मग बोलते मी. आता ह्याच्यातले मेसेज मी तुम्हाला दाखवते आणि त्यांचे नाव आणि नंबर आहेत. तर सगळ्यात नेहमी मला येणारा प्रश्न, तुम्ही इतकं कामं कसं करता? नॉर्मल आहे, फक्त प्लॅनिंग करते त्याप्रमाणे करते. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते, सकाळी उठणं, रेग्युलर जे कामं आहेत आपले, सगळं फ्रेश होणं, सरांसाठी डब्बा, त्यांना जे काही नाश्ता ते लागतं, छोटीसाठी डब्बा, तिचं खाणं, त्यानंतर मी व्यायामाला जाते आणि आल्यानंतर मी शिलाईला सुरुवात करते. दुपारी ती आल्यानंतर जेवण, परत कंटिन्यू कामं करते. घरचंही थोडंफार आवरण असतं, मला जे क शिलाईला जे मदतीला येतात कटिंग करून देते. मला मदतीला सावित्री येते, कधी भांडे कधी झाडू पोचा, जे मिळेल जसं जमेल तसं ती कामं करते. आणि संध्याकाळचं मी कटिंग ते करते. शक्यतो बाहेर मी जाणं टाळते, दोन चार कामं असतील तर मग जाते मी, पण लग्न कार्यक्रम मैत्रिणींचं कोणाचं काय असेल तर आवर्जून जाते. पण मी रोज उठून असं मार्केटिंग ह्याच्यासाठी जात नाही, कारण तो वेळ कुठंतरी माझा वाचतो आणि कामं करता करता मी एडिट करते, होऊन जातं. फक्त तुम्ही मॅनेज करा. मी किती कामं करते ह्याचं तुम्हाला कौतुक वाटतं, माझ्यापेक्षा पण शंभर पटीने कामं करणारे लोक आहेत तिथं करतात प्रत्यक्षात. तर तुम्ही तुमच्या कामानुसार वेळ मॅनेज करा, रेग्युलर करा. एकदा आळस आलं की नको वाटलं की नको वाटतंय, आपण बसून जातो, तो आळस झटका. नाहीतर तुम्ही काम करू शकता. आज काय काम करायचं हे असं डायरीत लिहून घ्यायचं आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी त्यानुसार करायचं. भलं आपण दहा कामं लिहू पण त्यातले पाच सहा तरी होतील असं करा, आणि होतं, मॅनेज केलं की होतं. तुम्हाला दिसत असेल बघा किती घाम आला आहे मला, आणि पण काय माझा मेकअप इतका छान राहतो ना, ते एक मला खूप भारी वाटतं. सगळेजण अलीकडे माझ्या मेकअपचं कौतुक करतात की जमतं, म्हणजे जसं जसं प्रॅक्टिस कर करायला लागले तसं. फॅन चालू केले की आवाज हे होईल वाटायला लागले, पण प्रचंड मला गरम होत आहे. दुसरं पट पटकन हे घेते आणि मग हे करते मी. हां, ऑनलाईन तुम्ही ऑर्डर कसे घेता हे तर खूपदा उत्तर दिलं, कारण काय असतं तुमचं फिनिशिंग आणि तुम्ही काय शी हे कर त्यानुसारच तुमच्याकडे कस्टमर येतात. अजून एक गोंधळ काय होतो, कपडा हलका भारी हा खूप हे असतो. जिथं पन्नास रुपये मीटरचा कपडा असतो तो चांगल्या क्वालिटीचा असेल तर दीडशे दोनशेला पण असतो. मग बऱ्याच ठिकाणी पन्नास रुपयाचा कपडा वापरण्यात येतो तर तिथं ड्रेस स्वस्त बसतात, आणि आपण दो दीडशे शंभरचं वापरले तर आपल्याकडे ड्रेस महाग असतात, पण ते टिकतात, एकदमच हलकंही नाही. कारण सगळ्या दिसायला पिक्चरमध्ये फोटोमध्ये सेम दिसतात व्हिडिओमध्ये, पण तफावत खूप असते. तो एक गोंधळ होतो. माझं एक बऱ्याचदा ऑर्डर ह्याच्यामुळं कॅन्सल होते की माझ्याकडे किमती जास्त असतात, पण मी किमती कधीच कमी करत नाही. माझ्याकडे पैठणीचं ब्लाऊजसाठी एक ऑर्डर आहे, मी तुम्हाला दाखवते नंतर. तो कपडाच येतो सातशे आठशे नऊशे म्हणजे सातशे ते बाराशे रुपयेपर्यंत मीटरचा. माझ्याकडे सातशेपासूनच्या बाराशे रुपयेपर्यंत मीटरचा सगळ्या क्वालिटीचा कपडा. मग जसा तुम्ही कपडा वापरतील तसं त्याची रेट असतात. अशा प्रकारे तुमच्या सगळ्या प्रश्नाचं मी उत्तर दिले. मला वाटतं तुम्हाला समाधान वाटेल.
कटिंगच्या शिलाईचे मी प्रयत्न करणार आहे. सगळे व्हिडिओ टाकायचे. जॅकेटचं खूप जण विचारतात, त्याचा व्हिडिओ केला आहे, धोतीचा ते केला आहे. फक्त व्हिडिओ पाहून रिप्लाय करा. आणि अजून एक लहान मुलीचं सहावारी सहा वारी साडीचं जो गोल साडी शिवले, मला वाटतं वर्षाचा दोन वर्षाचा माप होता, त्याचा ब्लाऊज कटिंग, ब्लाऊज शिलाई, स-, साडी कटिंग, साडी शिलाई पूर्ण व्हिडिओ टाकलेत. नंतर सुद्धा त्या व्हिडिओ खाली कमेंट आले होते की ताई ह्याचे कटिंगचे आणि शिलाईचे व्हिडिओ टाक, प्लीज व्हिडिओ टाकते तर पाहत जा. प्रचंड गरम होतोय. मी आता हा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही असे प्रश्न असतील तर नक्की विचारा, तुमच्या प्रश्नाचे समाधानकारक मी उत्तर देईन, कारण मी कामच ते करते. क-, बाकीचे मी सगळे सोडून पण शिलाईमध्ये मी जास्त तुम्हाला मदत करू शकते, पण ते अगर व्हिडिओ पाहत नाहीत म्हणून माझा व्यवसाय आहे, मी ब्लॉगिंग तर ते करते, त्यात माझं सगळे ते ऑर्डर ते सगळे मिळून जातात, ते तर कंटिन्यू राहील. पण ह्याला रिप्लाय आला तर मी दुसरंसुद्धा एखादा चॅनल काढून त्याच्यावरती फक्त शिलाईचेच व्हिडिओ टाकत जाईल, तर चालेल. चला, खूप खूप धन्यवाद. इतके छान तुम्ही व्हिडिओ पाहिले आणि प्रश्न विचारले आणि त्या व्हिडिओला किती व्ह्यूज आले तेही सांगते. असं जर आलं ना तर माणसाला खूप असं, अ, उत्साह येतो आणि काम करायची इच्छा होते. कुठे गेला तो? काय गरम व्हायला लागला यार खूप. एक मिनिट, तो कुठं आहे पाहते मी पटकन.
चौकशी येते तर ह्या बाहेरच असतो का?
बरोबर पाच हजार व्ह्यूज आहेत. Thank you, एवढं पाहिलंय तुम्ही सगळ्यांनी. तर असेच तुम्ही पाहत जातील तर मी फक्त शिलाईवरती जेवढे हवी तेवढी मा-, माहिती देते, कारण मी स्वतः शिलाई शिकलेले नाही, माझ्या अनुभवातून मी शिकलेले, तरी मी इतका छान व्यवसाय करते. तर तुमचा तर खूप तुम्हाला फायदा मिळेल त्या गोष्टीचा. फक्त व्हिडिओ पहा आणि प्रश्न विचारा. तर चालेल, चला आत्ता व्हिडिओ थांबवते. हे बघा घाम बघा.